शेतकरी बंधूंनो, यंदाच्या बारामतीच्या कृषी विज्ञान केंद्राचं कृषिक नावाचं कृषी प्रदर्शन हे सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस जानेवारीच्या दरम्यान बारामतीमध्ये दरवर्षीप्रमाणे अतिशय दिमाखामध्ये संपन्न होतंय. मी सध्या कृषी प्रदर्शन जिथं भरतंय त्या मैदानावर आहे आणि अनेक नामांकित कंपन्यांनी आपापले प्लॉट इथं डेव्हलप केलेत. अजून पंधरा सोळा दिवसाचा कालावधी आहे, बऱ्याच प्लॉटमध्ये डेव्हलपमेंट होणार आहे. अतिशय सुंदर असं नियोजन यंदाच्या या कृषी प्रदर्शनाचं आहे आणि तुम्ही बघताय माझ्या पाठीमागं अनेक कंपन्यांनी त्या ठिकाणी आपापले प्लॉट इथं उभा केलेत. शेतकऱ्यांना विविध व्हरायटींचे अगदी पालेभाज्यांपासून, फळभाज्यांपासून, फुलशेतीपासून, वेलवर्गीय पिकांपासून जवळपास सर्व शेतीचे डेमो प्लॉट त्या ठिकाणी बघायला मिळणार आहेत आणि त्यासाठीचं हे प्रदर्शन महत्वाचं आहे. यंदाच्या या कृषी विज्ञान केंद्राच्या कृषी नावाच्या कृषी प्रदर्शनाचं प्रमुख आकर्षण असणार आहे ते म्हणजे आरडोर सीड. होय, कारण दरवर्षीप्रमाणे आरडोर सीडनं देखील यंदा त्या ठिकाणी झेंडू असेल, टोमॅटो असेल, मिरची असेल, कारले असेल, दोडका असेल, काकडी असेल, या सगळ्या चौफेर बाजूनी त्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीचे डेमो प्लॉट त्या ठिकाणी उभा केले. त्यामुळं शेतकऱ्यांना फुलशेतीमध्ये जर झेंडू शेवंतीमध्ये काय बघायचं असेल तर त्याची मोठी संधी इथं आहे. टोमॅटोच्या नवनवीन व्हरायट्या इथं डेव्हलप केलेल्या आहेत, मिरचीच्या व्हरायट्या आहेत, कारलं, काकडी, अगदी मक्कामध्ये देखील त्या ठिकाणी आरडोर सीड येते. त्यामुळं आरडोर सीड हे या कृषी विज्ञान केंद्राच्या या कृषी नावाच्या प्रदर्शनाचं बारामतीमध्ये आकर्षण असणार आहे. त्यामुळे ज्यावेळेला तुम्ही कृषी विज्ञान केंद्राच्या प्रदर्शनाला येणार आहात त्यावेळेला आवर्जून इथल्या आरडोर सीडच्या स्टॉलला तुम्ही भेट देऊ शकता. फुलशेती आणि फळबागा, पालेभाज्यांची शेती अशा वेगवेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी संपूर्ण माहोल इथं उभा करण्यात आलाय. अतिशय मेहनतीनं या कृषी विज्ञान केंद्रानं खरं तर हे संपूर्ण प्रदर्शन शेतकऱ्यासाठी उपलब्ध करून ठेवले. लक्षात ठेवा, तारीख सोळा, सतरा, अठरा, एकोणीस आणि वीस जानेवारी पाच दिवस महाराष्ट्रासहित विविध राज्यातील शेतकरी इथे येणार आहेत आणि त्यांना ही मोठी संधी आहे. तुम्ही या आपली शेती समृद्ध करायचं असेल तर अशा पद्धतीच्या प्रदर्शनाला भेटी शेतकऱ्यांना द्याव्या लागणार आहेत. नवीन नवीन वाणाबद्दलची माहिती आपल्याला करून घ्यावी लागणार आहेत. विविध नामांकित कंपन्या तुम्ही माझ्या पाठीमागे बघताय, असं चौफेर पद्धतीनं त्या ठिकाणी इथं डेमो प्लॉट उभा केले. अगदी मक्का देखील इथं त्या ठिकाणी उभा केले. टोमॅटो, मिरची, काकडी, विविध जे जे शेतकरी शेतीमध्ये पिकं घेतोय त्या सगळ्या पद्धतीची पिकं त्या ठिकाणी इथं आहेत. त्यामुळे ही अतिशय महत्त्वाची सुवर्ण संधी येत्या सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस जानेवारीला आहे. त्यामुळे आवर्जून भेट द्या कृषी विज्ञान केंद्र बारामती येथे भरणाऱ्या कृषिक नावाच्या प्रदर्शनाला. धन्यवाद.